नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक दहा, नरक यातनांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, खोट्या शास्त्रांमध्ये प्रवृत्त झालेला मनुष्य द्विजिह्व नामक नरकात जातो. तेथे जिभेच्या आकाराच्या अर्ध्या कोसापर्यंत पसरलेल्या तीक्ष्ण नांगरांनी त्याला विशेष पीडा दिली जाते. जो क्रूर मनुष्य आपल्या माता पित्याची व गुरुची निर्भत्सना करतो, त्यांना ओरडतो, त्यांच्या मुखात कृमीयुक्त विष्ठा भरून त्याला बेदम मार दिला जातो. जो मनुष्य शिवमंदिर, बाग, विहीर, कूप, सरोवर, लोकांची हिंडण्या फिरण्याची जागा, ब्राह्मणांची स्थाने यांची नासधूस करतो, मदोन्मत्त होऊन उद्धट वर्तन करतो, ज स्नान, जलपान, भोजन, क्रीडा, मैथुन, द्यूत यातही उर्वटपणा करून आपला हेतू साध्य करून घेतो, त्याला भयंकर घाण्यांमध्ये घालून पिळून काढले जाते. तो प्रलय काळापर्यंत नरकाग्नीतच जळत राहतो. परस्त्रियांशी संग करणाऱ्या पुरुषाला त्या स्वरूपाचीच शिक्षा केली जाते. त्याला तापलेल्या लोखंडाच्या स्त्रीला दृढ आलिंगन द्यायला लावतात. त्यामुळे त्याचे सर्व अंग भाजते. ती पीडा असह्य होऊन तो आक्रोश करतो, मोठ्याने रडतो. जे सत्पुरुषांची निंदा ऐकतात त्यांच्या कानांमध्ये लोखंडाचे किंवा तांब्याचे तापवलेले खिळे ठोकले जातात. जस्त, शिसे, पितळ यांचा तप्त रस ओतला जातो. उकळलेले दूध किंवा तेल वारंवार टाकले जाते. मग त्यांच्या कानांवर वज्रासमान लेपन केले जाते. या सर्व प्रक्रिया क्रमाक्रमाने करून यातना दिल्या जातात. मनुष्याने ज्या दुष्ट हेतूने आपल्या कर्मेंद्रियांकडून दुष्कर्म करवून घेतले असेल त्याप्रमाणे त्याला शासन केले जाते. सर्व नरकांमध्ये त्याला कष्टदायक पीडाच भोगाव्या लागतात. जे पुरुष परस्त्रियांना स्पर्श करतात त्यांचे हात अग्निसमान लालबुंद धुळीत दडपले जातात. त्यांच्या सर्वांगावर तप्त राखेचा लेप दिला जातो. जे लोक आपल्या मात्या पित्याला पाहून भुवया वक्र करतात, डोळे वटारतात, त्यांच्यावर हात उगारतात, त्यांच्या तोंडामध्ये लोखंडी खिळे ठासून भरले जातात. जे लोक परस्त्रियांकडे कामभावनेने पाहतात त्यांच्या डोळ्यांमध्ये तापलेल्या सुया टोचल्या जातात, गरम राख भरली जाते. जे लोक देव, गुरु, ब्राह्मण आणि अग्नी यांना काही दिल्याशिवाय जेवतात त्यांच्या जिभेत आणि मुखात तापलेले लोखंडी खिळे ठोकले जातात. जे लोक देवांसाठी ठेवलेली फुले व बागेतील फुले हातात धरून त्यांचा वास घेतात, मग ती आपल्याच डोक्यावर ठेवतात, त्यांच्या मस्तकात तप्त लोखंडी खिळे ठोकतात, नाकामध्ये राख ठासतात. जे लोक महात्मा, धर्मात्मा, उपदेशक, देव, गुरु, अग्नी, भगवत भक्त आणि धर्मशास्त्रांची थट्टा करतात त्यांच्या हृदयात, कंठात, जिभेत, दातांच्या संटेत, अशेठतात, नाकात, शरीरातील सर्व संधशांमध्ये तीन टोकं असलेले तप्त लोखंडी खिळे हातोड्याने ठोकले जातात. त्यावेळी त्यांना फार त्रास होतो. मग त्यांच्या जखमांवर तापलेले मीठ टाकले जाते, त्यामुळे त्यांना भयंकर यातना होतात. जे लोक दुसऱ्यांचे धन हडप करतात, ब्राह्मणांना पायाने स्पर्श करतात, ते क्रमशः सर्व नरकांमध्ये जातात. जे लोक शिवजींच्या पूजन सामग्रीला, गायीला आणि ज्ञानग्रंथांना पाय लावतात त्यांनाही सर्व नरकांमध्ये जावे लागते. तेथे त्यांच्या हातापायांना कठोर यातना दिल्या जातात. जे लोक शिवालयाच्या परिसरात वा देवांच्या बागेत मलमूत्र त्याग करतात त्यांच्या लिंगाला आणि अंडकोशाला लोखंडी मुदगलाने ठेचतात. त्यांना तापलेल्या सुया टोचतात. त्यांच्या गुदस्थानी आणि लिंगात गरम राख किंवा मीठ भरतात. त्यामुळे मनासहित सर्व इंद्रियांना महान दुःख होते. जे लोक धन असूनही लालसेमुळे दानधर्म करत नाहीत, भोजन समयी घरी आलेल्या अतिथीला खाऊ पिऊ घालत नाहीत, ते अपवित्र नरकात पडतात. जे लोक कुत्र्यांना आणि कावळ्यांना काहीही खावयास न देता भोजन करतात त्यांच्या उघड्या तोंडात दोन खिळे ठोकले जातात. त्यांना कृमी, हिंस्त्र शाप श्वापदे आणि लोखंडी चोच असलेल्या कावळ्यांच्या पुढ्यात टाकले जाते. त्यांना अनेक प्रकारच्या उग्र यातना दिल्या जातात. म्हणून प्रत्येक व्यक्तीने यमराजाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम आणि शबल वर्णाचे जे दोन श्वान आहेत त्यांच्यासाठी हा अन्नभाग मी देत आहे, तो त्यांनी ग्रहण करावा या अर्थाच्या मंत्राने कुत्र्यांना काही अन्न द्यावे. त्याचवेळी पश्चिम, वायव्य, दक्षिण आणि नैऋत्य दिशांना राहणारे जे पुण्यकर्मा कावळे आहेत त्यांच्यासाठी हा अन्नभाग बली देत आहे, तो त्यांनी ग्रहण करावा या अर्थाने च्या मंत्राने कावळ्यांना काही अन्न द्यावे. जे लोक भगवान शंकरांची पूजा करून अग्नीमध्ये विधिपूर्वक हवन करतात, शिवमंत्राने बलिदान करतात, ते यमराजाला पाहतच नाहीत, ते स्वर्गलोकीच जातात. म्हणून प्रत्येकाने दररोज चौकोनी मंडल काढावे, ते गंधादिकांनी सुगंधित करावे. त्यात ईशान्येला धन्वंतरीसाठी, पूर्वेला इंद्रासाठी, दक्षिणेला यमासाठी, पश्चिमेला सुदक्षोमासाठी, पुन्हा दक्षिणेला पितरांसाठी, पूर्वेला अयर्मा सूर्यासाठी, तसेच द्वारदेशी धाता आणि विधातासाठी बली अर्पण करावा. त्यानंतर श्वानांसाठी, श्वानांच्या स्वामींसाठी व पक्ष्यांसाठी भूमीवर अन्न ठेवावे. देव, पितर, मनुष्य, भूते, प्रेते, गुह्यक, पक्षी, कृमी, कीटक हे आपल्या उपजीविकेसाठी गृहस्थावरच अवलंबून असतात हे नेहमी लक्षात ठेवावे आणि त्यांच्यासाठी अन्न द्यावे. धर्मरूपी गायीचे स्वाहाकार, स्वधाकार, वषटकार आणि हंतकार हे चार स्तन आहेत. देव स्वाहाकार स्तनाचे, पितर स्वधाकार स्तनाचे, अन्य देवता व भूतेश्वर वषटकार स्तनाचे, तर मनुष्यगण हंतकार स्तनाचे पान करतात. जो मनुष्य या धर्मरूपी गायीचे योग्य वेळी श्रद्धापूर्वक पालन करतो, अर्थात देव, पितर, भूतमात्र व मनुष्य यांच्या बाबतीत धर्माने सांगितलेल्या बलिदानादी कर्तव्यांचे दक्षतेने पालन करतो, तो अग्निहोत्री होतो. जो मनुष्य सर्व अनुकूलता असूनही या धर्मरूपी गायीचे पालन करत नाही तो तन्मिस्त्र नामक नरकात पडतो. मनुष्याने उत्तर उपरोक्त सर्वांना बळी दिल्यानंतर दरवाजावर उभे राहावे. कोणी भुकेने व्याकुळ झालेला अतिथी किंवा गावकरी दिसला तर त्याला आपल्या भोजनातून यथाशक्ती अन्न देऊन संतुष्ट करावे. ज्याच्या घरातून अतिथी निराशेने निघून जातो तो आपले पाप देऊन त्या गृहस्थाचे पुण्य घेऊन निघून जातो. अतिथीला विमुख पाठवून स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेणाऱ्या पाप्याला नरकामध्ये चापकाने फोडले जाते. त्याला प्रत्येक अवयवाला क्रमशः यातना दिल्या जातात. तो तहान भुकेने व्याकुळ होतो, पण यमदूतांकडून त्याला कसलीही दयामया दाखवली जात नाही. हे मुने, अशा प्रकारे पापी लोकांना मृत्यूनंतर नरकात घालून अनंत यातना दिल्या जातात. परंतु त्यांना इहलोकी काय प्राप्त होते याविषयी थोडक्यात सांगतो. जे लोक मोठ्या प्रमाणात पापकर्मे आणि थोड्या प्रमाणात पुण्यकर्मे करतात त्यांना पापांच्या प्रभावामुळे पुण्याचे फळ मिळत नाही. त्या पापांमुळे उत्तम भोग प्राप्त करूनही त्यांना सुख लाभत नाही. ते दुसऱ्याला सुखी समाधानी पाहून दुःखी होतात, आतल्या आत जळत राहतात. परंतु जे धर्मानुगामी आहेत ते प्राप्त परिस्थितीत संतुष्ट राहतात, आपली सर्व कर्तव्ये नियमाने पार पाडतात. ते आपली पीडा जाणतच नाहीत. अध्याय दहावा समाप्त.